Hey guys, welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका मस्त नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर हे बघा माझ्या मागे कोण आहे, कोण आहे रे तू?
प्रज्वल.
तर हा आहे प्रज्वल. आणि आमच्या घरी कोण आलेला आहे आज तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजून गेलाच असाल की आज कोण आलेलं आहे आणि कोणता व्लॉग असणार आहे आज. तर आज आमच्याकडे आलेले आहेत आई आणि आप्पा आणि प्रज्वल पण आलेला आहे आणि मीत पण आलेला आहे.
अजून मी.
तर अण्णा ते गेलेले आहेत लग्नाला, म्हणून मीत पण इकडे आलाय, कारण की मीतला वाटत होतं की आई आप्पा त्याला इकडे सोडून आणि गावाला जातील निघून, त्याच्यामुळे. आणि प्रज्वल आलाय मामाकडे राहायला पाहुण्यांना. अरे प्रज्वल, हां हे बघा प्रज्वल किती masti करतोय.
हा.
तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया आणि आज काय काय होते आणि मी छोटासा व्लॉग मी शूट करणार आहे, तुम्हाला दाखवेलच काय काय असेल ते. चला मग सुरुवात करू.
अजून मोनाली दीदी आलेली नाही.
हा मोनाली अजून आलेली नाही आहे, मोनाली जॉबला गेला, मी फर्स्ट शिफ्टला गेला होता म्हणून मी लवकर आला आणि दाढी करायला गेला होता. मस्त हे बघा दाढी केली पण पिंपल्स आले त्याच्यामुळे नीट दिसत नाही आहे. तर चला
खाली जाऊ आता येईल ती.
आप्पा, तर बघा इकडे बसलेले आहेत आप्पा आणि इकडे आहे मीत आणि इकडे आहे आई. हाय आई, कशा आहात?
हा. बरे.
तर आई ते कधी चालले? आई त्यांना येऊन 4-5 दिवस झाले ना, 4-5 दिवस झाले.
हा.
आणि आई ते गेलेले होते प्रज्वल त्यांच्याकडे येऊन, तर आई त्यांना येऊन 4-5 दिवस झालेले आहेत. आणि काय आई ते गेलेले होते प्रज्वल त्यांच्याकडे, त्यांच्या खारवड्या कुरड्या अजून काय काय केलं रे, मसाला
हा, खारवड्या केले, कुरडया केले,
नाही रे अजून मसाला.
आणि मसाला
नको.
अजून काय?
बाकी आहे का मसाला गेल्यावरती. आणि आप्पा आई आम्हाला काय आणलं का नाही गावावरून मग खाऊ?
काय खाऊ आणू?
आणलं नाही
बिस्किट पुढं आईस्क्रीम आणलं.
काय
आईस्क्रीम
आईस्क्रीम काय गावावरून आणल्यात? मग तुम्ही मस्त मस्त काय काय करून आणायचं ना आप्पा,
नाही रे, गावावर काय खाऊ आणू? गावाला काय खाऊ असते?
काय करायला आहे?
काय काय करून आणायचं मस्त आमच्यासाठी.
देवा माझे.
काय करणार?
खजुऱ्या बिजुऱ्या करून आणायच्या ना
खजूर एवढ्याच ना आवडत्यात.
मग, नाहीतर कोंबडा घेऊन यायचा होता मस्त एक.
कोंबडी नाही रे बाबा, ते काय बात.
कोंबडा मिळतच नाही तर काय करू? आमच्या पण घरी ना.
आई ते बसलेले आहेत. आई त्यांनी चहा पिला मगाशीच, मी दाढी करायला गेला होता ना त्याच्यामुळे मी चहा पिला.
तो गार झाला चहा कधीचा ओतलाय.
मम्मीने मला चहा ओतून ठेवला.
जा जरासं तांदूळ दळून आण.
नाही मी नाही जात आता, कुठे जाऊ तांदूळ दळायला,
जा ना, पीठ नाही सकाळी मग थोडं करायला तुम्हाला.
मगाशीच गेला होता ना मी.
भात पप्पाला काय पण दिलं.
चपाती दे ना मग,
चपात्या नाही ना करताय तिघांचे डबे तेवढ्या सकाळीच कुठं होतील ते होत नाही चपात्या, पीठ नाही चांगलं दळलेलं.
मोनालीकडे पाठवून दे माझ्या.
आली दीदी आली.
आले मी जा रे दळायला.
जातोच मी.
नाही.
मग मोनाली आली, तुम्हाला दाखवतो. मम्मीला पीठ दळायला जायचंय. आलीस
दिसते ना. काय आणली भाजी?
कुठे काय? काय काहीच नव्हतं.
कोथिंबीर नाही, काहीच नाही.
आणायचं
कधीपासून प्रज्वल तुझी वाट बघत होता.
कोथिंबीर कधी बोलली?
ती अजून काढून
बोलायला कशाला पाहिजे? कालपासून.
मारते.
असं वाटतं Teacher teacher.
सारी गोड घेऊन.
A few minutes later.
Monali काय काय झालं? डोक्यावर कशी मारायला लागले अशी अशी करून? का डोकं दुखायला लागलंय का? एवढं काम करून आलीस का? तर आता सगळ्यांना बसलेले आहे TV बघत, आम्ही पण बसलोय आणि मला पण जाम झोप पण आले आणि भूक पण लागलंय. तर आप्पा आणि आई पण TV बघत आहे. आप्पा किती मन लावून TV बघायला लागले. आणि इकडे बसलाय आई, इकडे मम्मी पण बसलाय, इकडे आहे मोनाली. आणि ते दोघं कुठे गेले मम्मी?
बसल्यात मोबाईल घेऊन बाजू.
आई आमच्या शेकटाच्या शेंगाला बघितलं का किती शेंगा आल्या
बघितल्या.
कालच एवढ्या सोडून. मम्मी काल किती का आणलेल्या मी?
पैसे होते ना
मम्मी मी काल किती आणलेल्या ग?
आठ.
8 आणलेल्या होत्या मी काल, आणि अजून पण आहेत बारीक बारीक, आणि कवळा पाला पण आहे. तर आहेत ना मी काल आहेत ना शेकटावरून शेंगा तोडून आणल्या होत्या ना, तेव्हाची पण एक मी व्हिडिओ काढलेली होती, तर तुम्ही ती व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत आहेत ना, म्हणजे कालचीच आहे, तर तुम्ही ती व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत आहेत ना मी हे दोघं बघतो काय करत आहेत बरं. तर मी मगाशीच कामावर आलेला होता आणि बघा इकडे मम्मी बसलेली. मम्मी काय करते ग?
वाल साफ करते.
हे बघा वाल आहेत, हे गावठी वाल आहेत, थांबा तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मम्मी आहेत ना गॅलरीमध्येच बसले. तर नारळाचं झाड पण किती मस्त मोठं झालंय किती. हे बघा हे वाल आहेत ना, हे गावठी वाल आहेत ना मम्मी, आपल्या गावचे ना, गावचे. तर वालाची भाजी म्हणजे फक्त वालाचीच भाजी करणार आहे.
जा ना शेंगा घेऊन ये खालून.
हा ना, शेंगा टाकून पण मस्त लागतात ना.
जा घेऊन ये.
आपल्या शेंगावरती बरं झाल्यात ना. तुम्हाला मी short पण मागे दाखवलेली होती. तर चला मी जाऊन मग खालतून घेऊन येतो. किती आणू?
आण चार पाच.
ठीक आहे, थोड्याफार आहेत ना. 3-4 वेळा शेंगा आणलेल्या होत्या, तरी पण आता झालेल्या आहेत, मस्त मोठ्या झाल्यात. तुम्हाला दाखवतो मी इकडनं वरतून पण आणि खालतून पण जाऊया आपण आता तोडायला. थांबा मी कपडे साईडला सरकवतो आणि सुकट टाकले मम्मी आणि दाखवतो तुम्हाला. ते ग्राउंड किती मस्त वाटते ना, ग्रीनरी एकदम. आणि हे बघा शेंगा किती मस्त दिसत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात की नाही काय माहिती. हे बघा, थांबा खालती जातो आता मी तोडायला शेंगा. मी पिशवी देते की इकडनं पिशवी देशील? ठीक आहे चल मग मी घेऊन येतो. हां चल आपण जाऊया शेंगा आणायला. तर आता मी खालती आलाय, तर तुम्हाला दाखवतो किती शेंगा आहेत त्या खालतून. थांबा इकडनं दाखवतो, कारण की इकडनं व्यवस्थित दिसेल, वरतून व्यवस्थित दिसत नव्हत्या ना. आणि आता मी थोडासा तोडून घेऊन जाणार आहे.
हळूहळू तोडलं फांदा
हे बघा किती मस्त आहेत.
जाड्या जाड्या काढ, मग बाकीच्या 2-3 दिवसात काढ.
तर आता हे बघा इथे एक आहे ना, ही एक तोडतो मी. अजून ही पण ती पातळ आहे. मग काय तुम्हीच बघा, खालच्या खालच्या शेंगा माझ्या व्यवस्थितपणे तोडून झाल्या, पण वरच्या शेंगा काय मला तोडता येत नव्हतं. उड्या मारून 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 शेंगा तोडून घेतल्या आणि मम्मी वरतून काढत होती माझी व्हिडिओ.
मग पिशवी दे ना, पडली बाई काहीतरी. मोबाईल काय रे, मोबाईल का पाहिजे अख्खा दिवस तुम्हाला?
हे पण होतं ना
हा काय पाहिजे अख्खा दिवस मोबाईलवर काय बघायला लागलात? दाखव काय आहे.
आम्ही असंच बघत आहे, टाइमपास.
वॉटर पार्क.
हा तुम्हाला लोकांना
टाइमपास करत आहे.
ज्यांच्या दाखवायला गेले ते तुला भेटलेलं.
असं बसवत नाही का? तर आता मम्मी ना, हे बघा आई मोनाली आहेत ना, आईला आता व्हिडिओ ती येत नाही, मग मी एकटा कसा काय जाऊ?
चहाला कोणता जा ना मितला घेऊन सोबत इथं.
कुठे पाच मार्गावर? ते मी आल्यावर त्याच्या मागे मागे तो पण येईल. ते कशासाठी वाटण करते, मच्छीसाठी का चिकनसाठी?
तू खरं सांगितलं ना आम्हाला.
तर मम्मी आता चिकनची भाजी करणार आहे ना, कारण की आहेत ना मीत आणि हा काही नाव पण विसरला मी त्याचं, प्रज्वल. मीत आणि प्रज्वल आहेत ना चिकन खात नाही, त्याच्यामुळे सॉरी मच्छी खात नाही. दुपारी त्यांनी मच्छी खाल्ली नाही ना ग मम्मी? मम्मीने दुपारी मच्छीची भाजी केलेली, त्या दोघांनी नाही खाल्ली, त्याच्यामुळे आता चिकनचीच भाजी करत आहे मम्मी. पण पप्पा कुठे खातात मम्मी चिकन? हा
आहे मग.
पप्पांसाठी आहे थोडीशी मच्छीची भाजी दुपारची, पप्पा ती खातील आणि थोडंसं चिकन खातील. तर मम्मीला जेवण बनवत आहे.
A few hours later.
गेलेलं तेव्हा
तर आता वाजलेले आहेत काय रे, तर आता वाजलेले आहेत 9:30 आणि फायनली मम्मीचं जेवण झालेलं आहे.
आपण यात्रेला गेले तेव्हा.
आणि हा बघा प्रज्वल नुसता masti करत फिरत आहे आणि मीत बघा किती काम करतोय आमचा.
पण याच्यात थोडी थंड पाणी घेतलं. डब्यात ना हात धु.
मीत सर्वांसाठी पाणी घ्यायला लागलाय ना मीत, 3च ग्लास घेतलेत, बाकीचे मी नेले अगोदरच.
हम्म. हो.
होय गरम पाणी कोणाला ग?
पण आपण ते जोडीन
नाही कोणतं पिते मग, साधंच पिते का गरम पिते? हां एक साथ तिन्ही न्यायचे ना.
पाणी सांडावशी masti करता.
मीठ पुढे ठेव. तर चला आता आम्ही जेवण घेतो आणि मग जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो.
The next day.
Hey guys, it's a next day. तर आज मी फर्स्ट शिफ्टला नाही गेलो, आज मी सेकंडला जाणार आहे. तर
Hey guys, it's the next day.
हा बघा प्रज्वल, प्रज्वल आहे अजून आणि खूप masti करतोय प्रज्वल ना. प्रज्वल आणि प्रज्वलची आम्ही एक मस्त अशी रील पण बनवली आहे ना. आता कोणती रे?
गुलाबी साडी तुम्ही इंस्टाग्रामवर बघा ना, लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट करा.
हां आणि ऋषभ मीत तर नुसता टीव्हीच बघायला लागलाय ना. अरे मीत, मीतचे वेकेशन म्हणजे टीव्ही बघणं अख्ख्या दिवस ना, दिवस ना रात्र TV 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 TV.
ऋषभ नाही, मीतच.
मीतचा vacation फक्त टीव्हीच ना रे मीत. दोघं कशी लोळायला लागले टीव्ही बघत बघत. आणि आई करत आहे भाजी.
हे बघा कसली भाजी करता?
चणा.
चण्याची भाजी ठेवलंय शिजायला आणि ह्याच्यात काय हे भात लावलाय आणि डाळ इकडे मम्मीने केलंय आणि ह्याच्यात चण्याची भाजी शिजायला ठेवलंय.
भात, डाळ.
नाव आई, आईने गावाच्या स्टाईलने केलंय.
हम्म.
गेल्या मग आईची भाजी कधी शिजल? मम्मी आहे कपडे धुवायला टाकायला लागले. नाही बाप्पा लवकर तुम्ही दोघांनी कार्टून बदला. काय रे रातभर झोपलायस ना? कसली झोप आली तुला?
आळशी तो.
हा
ती घाम येतो.
कसली झोप आलाय मी तुला? काय हो आई, इकडे एवढं गरम होते तर गावाला किती होत असेल ना?
पण गावाला काय नाही, मोकळं राहते, काय वाटत नाही.
गावाला नाही काही नाही वाटत, मस्त
नाही, गावाला बरा हवा येते ना.
हवा येते,
गावाला पायरीवर
कोंडल्यासारखं अजून त्रास होतो.
कौला असते, मस्त, काही नाही वाटत.
नाही, थंड हवा.
वारा येतो सगळा बाहेरून.
बाहेर खिडकी
बाहेर उलट भारी वाटतंय.
मग
एकदम भारी.
इथे कोंडल्यासारखं ना, त्याच्यामुळे अजून जास्त गरम.
मी तर पंखा पण लाईत नाही, झोपतो दुपारी मस्तपैकी.
मग गावाला
मला पण नाही बाबा.
फॅनपेक्षा बिना फॅनच्याच हवेत राहिलेलं बरं वाटतं. थोडंसं गरम होईल जास्त,
हवा येते ना थंड.
नाही, मला
रात्री पण
पण
फॅन
मला
आप्पा बघा.
शरीर असं जड नाही पडत. ते अख्खा दिवस फॅनच्या खाली अंग नुसतं जड जड.
रात्री अंग जड पडते फॅनखाली. रात्री पण मला पंखा असो नसो एकदा लागतो, मी तसा झोपतो.
आई बाय काय घेतला?
मला फॅन लागतो बाबा, मला
मी झोपतो.
मी एकटी घरात असले ना दिवसाचं तर मी नाही लावत फॅन.
मी असा रात्री
प्रज्वल काय करतो
थोडंसं दार उघडं ठेवते.
जेवायला पण फॅन लागतो.
बाहेर बसते जाऊन.
बाहेर कुठे?
मी नाही, मी आतच
दे.
ओटीवर, ओठान हॉलमध्ये.
मोठ्यानं.
हॉल
हॉलमध्ये जेवाय. मग आप्पा कुठे बसतात? किचन मध्येच
मी आतमध्ये किचनमध्येच बसतो.
किचन आवडतो.
जेवता एवढा जेवायचा काय झालं पंखा
का हो? मग तुम्हाला जेवायचं पण एक काम जसा लगेच जेवण झालं की झालं, विषय संपला, एक काम रिकामी, मग बसायचं ना झोपायचं.
मोकळा मोकळा. नाही झोपत नाही. एकदा झोपून उठलो मी 10-11 ना झोपून मग चालू
कोणी कोणी येतात ना गप्पा माराय.
हा आता मीत आहे आप्पांना गप्पा मारायला जोडीला.
15
आता मीत पण गावाला जाणार आहे.
नाही, त्याला TV.
TV फक्त लाईट गेली लाईट गेली मग आलाय बाहेर, बाहेर येतो.
पण उन्हाळ्यामध्ये लाईट जाते मीत, लाईट जाते मग काय करशील?
मितला एक सिरियल, दोन सिरियल आवडतात, एक CID अजून एक जेठालाल.
बाहेर जातो.
बस.
हा ना. ना तुला
मला फक्त नाही पोकेमॉन अजून डोरेमॉन अजून शिनचॅन बस.
कार्टून
तेच ते कार्टून.
आणि आहेत ना मीतला हे लास्ट वर्ष गावाला जायला भेटणार आहे, पुढच्या वर्षी काय जायला भेटणार नाही, कारण की पुढच्या वर्षी मीत जाईल दहावीला.
दहावीला नाही, नववीला.
मग आता क्लास चालू केलं, क्लास चालू केलं.
आता नववीला जाईल, यावर्षी पास झाला तर आठवी जाईल नववीला. मग
येईल 8 एक दिवस येईल,
माझी दीदी फेल झाले.
हा.
8 एक दिवस येईल तो.
पुढं.
पाय त्याला लातका मारतो.
बाहेर कुठं घेतलं ना का बोलत नाही. शाळेत एकदा भेटलं हाक मारता तर निघून गेला. एवढा हरामी ना.
काय रे मीत?
ऋषा बिचारा रिक्षातून हाक मारते, आई दीदी आई दीदी. तेपर्यंत आम्ही रिक्षात बसलो, ते पण रिक्षातच होतं.
न मीत काय रे तुझ्या साईडला काय रे आई ना दिदी येऊन उभ्या राहते, तू बाजूला जाऊन उभा राहिला असते.
ते उतरलं ते खाली. मी तिला आणि त्याला वडापाव घेऊन दे, तोपर्यंत फशार नंतर आमची पण.
हा त्या दिवशी शाळेत भेटलेलं तेव्हा. तर आमच्या गप्पा मारून मारून झाल्या आणि मग आम्ही एक जुना खेळ जो असतो ना तो खेळायला लागलो आणि बघा याच्यामध्ये खूप मज्जा येत होती. कोण जिंकते. मीठ टाकला, मसाला टाकला, न्यूडल्स टाकली, चायनीज टाकलं. अजून तू आउट नाही झाला. माझी चान्स यायला तू आउट, मी आउट होईल तेव्हा का?
चिकन लॉलीपॉप कुठे गेला?
इथे बघ, इथे आहे. हे खायचंय? लागलाच नाही. चल असं असं कर, असं.
अरे अरे लागला
हा. आया कुठे लागला?
लागला
लागला होता ना थोडासा.
नाही लागला,
लागला,
अरे लागले.
चिटिंग करतात ना.
हात लागला तुझा. मीठ.
मीठ लागला.
नाही लागला.
घे मग तुझी चान्स परत.
मीठ असं नाही बघ, असं मध्ये टाकायचं, असं मध्ये आणि असं मारायचं. हे बघ, हे लोणचं आहे ना, याला इथे नाही, इथे टाकायचं आणि मग हाताने खायचं. असं लागलं, असं
मिरच्याच हाताला लागला. अरे मिरच्याच हाताला लागला, लागला लागला.
नाही लागला मला.
मीठ झालाय पाहिजे ना तो माकड होता.
चल आता तू.
आता घे.
अरे.
आणि आता प्रज्वल आहे.
यो बघ कसा, बघ बसला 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 बघ बस.
आता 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 प्रज्वल रडायला आलाय, तुम्ही बघू शकताय. हे बघा, रडायला आलाय आता प्रज्वल.
मीठ रुसू नको.
यो लागला.